परिमंडळ दोन अंतर्गत आज या ठिकाणी चार गुन्हेगारांना सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे सदर इस्मानची नावे ही नवाज अकिल शेख किरण उर्फ बिटवा रमेश मल्हारी तसेच सनी उर्फ मॉन्टी रमेश दळवी व पवन विनायक वायाळ अशा चार आरोपींना तडीपार करण्यात आलेला आहे आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका व नाशिक शहरामधली कायदा व सुस्थेची परिस्थिती आबाधित राहावी यासाठी सदर कारवाई करण्यात आलेली आहे आतापर्यंत परिमंडळ दोन अंतर्गत जानेवारी महिन्यांपासून एमपीडी अंतर्गत कारवाई केलेली आहे दोन गुन्ह्यातील आरोपींवरती एकूण अठरा आरोपींवरती मोक्याची कारवाई करण्यात आलेली आहे आणि सदर तडीपारीच्या अनुषंगाने आतापर्यंत एकूण अठरा आरोपींना परिमंडळ दोन मधून तडीपार करण्यात आलेला आहे सदरची कारवाई ही अशीच पुढे चालू राहणार आहे एनसेन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नास्तिक